नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, मी काही दिवस काम करू शकतलो नाही, थकलो आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या कटकटीत जात नाही. परत आज सवड मिळाली, जरा एक दोन विषय माझ्या डोक्यात होते ते करावे. कधी कधी काय होतं की एक दोन दिवसापूर्वी होऊन गेलेले विषय घ्यावे लागतात आणि त्याचं कारण असं असतं की त्याविषयी आवश्यक असलेली माहिती इतर कोणाकडून आलेली नसेल तर ती मांडणं मला आवश्यक वाटतं आणि म्हणून मी तेही विषय घेतो जे 2 दिवस 3 दिवस जुने असतात. आज मी असाच एक विषय घेणार आहे. बाळासाहेबांच्या स्मृती दिनाला किंवा निर्वाणाला जवळजवळ 2 दिवस उलटून गेलेत आणि अशा वेळेला तो विषय घेणं आवश्यक आहे. याचं कारण या निमित्ताने म्हणजे बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आले आणि त्यानंतर महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निमित्ताने सगळ्या राजकीय पक्षांकडून जी जुळवाजुळव चालू आहे, जी नेपथ्य रचना, व्यूहरचना चालू आहे, त्याच्या चर्चा, त्याच्या बातम्या येत असतात, उलटसुलट आरोप होत असतात, दावे प्रतिदावे, गौप्यस्फोट चालू असतात. अशा वेळेला अनेकांच्या मनात, प्रामुख्याने माझ्या श्रोत्यांच्या मनामध्ये काही शंका असतात आणि त्यांची अपेक्षा असते की भाऊनी याविषयी खुलासा करावा. तर अशी एक बातमी मध्यंतरी येऊन गेली 2-4 दिवसापूर्वी, जी वादग्रस्त झाली, लगेच पडदा पण पडला. तो म्हणजे शिवसेना भवन समोरच्या ज्या पेट्रोल पंप किंवा जे काही कोपरा आहे तिथे एक पोस्टर लागलं होतं आणि ते अतिशय वादग्रस्त झालं. लगेच मला वाटते अल्पावधीत त्याची बातमी आली, हे ते झालं आणि ते पोस्टर काढण्यात आलं. कदाचित लावणाऱ्यांनी काढलं असेल, इतरांनी काढलं असेल, पण त्याच्यावरचा मजकूर होता त्याविषयी आवश्यक ती चर्चा व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. हा दोषारोप झाले, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून मराठी माणूस सुद्धा जितका उत्तेजित झालेला नाही किंवा जुने निष्ठावंत शिवसैनिक सुद्धा जितके उत्तेजित झालेले नसतील तितके आपल्याकडचे प्रामुख्याने पुरोगामी पत्रकार, विचारवंत, अभ्यासक हे इतके उत्तेजित झालेले आहेत की दोन ठाकरे एकत्र आले की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपचा सुपडा साफ होणार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवसेना हे नाव आणि चिन्ह सुद्धा जाणार, इतकी ही उत्तेजना आहे. आणि मग जेव्हा या प्रकारच्या बातम्या रंगवल्या जातात तेव्हा त्या त्या पक्षाच्या उतावळ्या समर्थकांकडून त्या त्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत असतात.
उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांचे समर्थक असतील त्यांना लगेच मुंबई महापालिका जिंकली आणि आता महापौर उबाठाचा किंवा राज ठाकरेंचा होणार असा उतावळेपणा सुचतो. तर दुसरीकडे भाजपचे किंवा शिंदे यांचे समर्थक असतील, उतावळे असतील तर ते लागत त्याच्यातल्या चुका दाखवायला लागतात, त्यातले दोष दाखवायला लागतात आणि वाद सुरू होतात. आणि असाच वाद सुरू झाला आणि विनाविलंब काही तासात मला वाटते असेल किंवा एका दिवसात ते पोस्टर काढून घेण्यात आलं, ज्यावर एक ठळक अक्षरामध्ये घोषणा होती, जो ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक. आता यातल्या ठाकरेंचा सेवक म्हणजे ठाकरे घराण्याचे आम्ही गुलाम आहोत का असं विचारणारे काही लोक त्यांचे विरोधक पुढे आले तर नवल नव्हतं. पण दुसरीकडे अशा गोष्टी लिहून किंवा जाहीर करून कारण नसताना ठाकरे यांचं त्यांच्या काही उत्साही लोकांनी नुकसान केलं असं वाटणारे ठाकरे समर्थक सुद्धा असतात. पण असल्या गोष्टी उतावळेपणाने करताना जे शब्द आपण लिहितोय ते शब्द आले कुठून, कशा परिस्थितीत आले, का आले, त्याचा इतिहास काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, याचा सुद्धा विचार होत नाही. इतका उतावळेपणा सार्वजनिक जीवनात आणि राजकारणात आलेला आहे. ज्याने कोणी हे असं पोस्टर लावलं तो नक्कीच उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे, ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड यांचं नुकसान करायला उतावळा झालेला नाही. एक नक्की आहे की असं लिहिल्यामुळे कदाचित आपल्या पक्षाला, आपल्या नेत्याला फायदा होईल हीच त्याची अपेक्षा असणार. पण ज्यावेळेला असा उतावळेपणा होतो तेव्हा अनवधानाने असे उतावळे लोक आपल्या नेत्याचा आणि पक्षाचं फार मोठं नुकसान करून टाकतात, कारण ते आपल्या शत्रूंना एक कोलीत हातात देतात की जा आता पेटवून दे सगळीकडे. ठाकरेंचा नोकर म्हणजे मुंबईचा नगरसेवक, म्हणजे मुंबईच्या एका वॉर्डमध्ये का असेना जे हजारो मतदार आहेत, 15, 20, 40 हजार मतदार असतात, त्यातले जे काय 15, 20 हजार, 25 हजार मतदान करतात आणि त्यातल्या 10-12 हजार लोकांनी एक नगरसेवक निवडलेला असतो, त्याची लायकी काय असते तर तो ठाकरेंच्या घरचा गडी असतो, ठाकरे परिवाराचा नोकर असतो. हे तुम्ही उतावळेपणाने आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी लिहिलं असेल, पण त्या त्या वॉर्डातला जो मतदार आहे त्याच्या भावना तुम्ही दुखावता, कारण तो मतदार, त्या वॉर्डातला मतदार हा आपला प्रतिनिधी निवडत असतो. लोकशाहीमध्ये मतदार हा राजा म्हटलेला आहे आणि तुम्ही त्या राजालाच कुठच्या तरी एका परिवाराचा नोकर बनवून टाकता, तेव्हा त्या वॉर्डातल्या जिथे ठाकरेंच्या पक्षाचा नगरसेवक निवडून आला असेल तो त्या वॉर्डापुरता तरी नेता असतो, अग्रणी असतो आणि त्याला तुम्ही ठाकरे परिवारांच्या घरचा चाकर करून टाकता तेव्हा त्या मतदाराच्या भावना दुखावतात. किती लोकांनी ते बघितलं असेल माहित नाही, पण जर असं कुठलाही शिवसेनेच्या उबाठा असो, एकनाथ शिंदे असो, राज ठाकरे असो, या कुठल्याही पक्षाच्या मतदाराला जर विचारलं का रे तू ठाकरेंच्या नोकराला निवडणार आहेस का नगरसेवक म्हणून, तुझ्या वॉर्डातून तू कोणाला नगरसेवक करणार आहेस की जो ठाकरेंच्या घरी जाऊन काय ते झाडलोट करील, धुणी भांडी करील, अशा कोणाला तरी तू नगरसेवक निवडणार आहेस का, असं विचारलं त्या मतदाराच्या भावना किती दुखावतील याचा विचार करा. की तो ज्याला आपल्या वॉर्डाचा नेता मानतोय तो कोण आहे, तर ठाकरे परिवाराचा गडी आहे. हे नाही आवडणार. आणि त्यामुळे त्या त्या वॉर्डातले काही 1-200 2000 मतदार तुम्ही कमी करता, जी तुमची इच्छा नसते, पण तुम्ही उतावळेपणाने अनवधानाने हे नुकसान करून बसता. आणि म्हणून असली कुठली गोष्ट करण्यापूर्वी थोडा विचार करायचा असतो की आपण जो शब्द वापरतोय त्या शब्दाचा परिणाम काय होईल आणि तो शब्द आला कुठून, त्याचे संदर्भ काय काय. इथे प्रामुख्याने ठाकरे परिवाराचा सेवक आणि नगरसेवक यांचं नेमकं नातं काय? ठाकरे ब्रँड जेव्हा म्हटलं जातं, ठाकरे परिवार म्हटलं जातं, तेव्हा त्याचा इतका दबदबा गवगवा जो झालेला आहे तो बाळासाहेब ठाकरे ह्या एका व्यंगचित्रकाराने जी मराठी अस्मितेच्या आधारावर संघटना उभी केली, ज्याचा पुढे एक राजकीय पक्ष झाला, ज्याचे मुख्यमंत्री झाले, त्या बाळासाहेबांनी सेवक हा शब्द कसा वापरलाय, त्यांच्या डोक्यात सेवक ही कल्पना काय होती याचं सुद्धा भान नाही. ते आज स्वतःला निष्ठावान शिवसैनिक मानतात. आणि म्हणून बाळासाहेबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने जे पोस्टर लागलं त्यात बाळासाहेबांच्याच विचारधारेची, विचार कल्पनेची, विचारांच्या व्याप्तीची कशी विटंबना ह्या एका पोस्टरमधून झाली हे लक्षात आणून देणं आवश्यक आहे. आम्ही शाळकरी वयातले होतो जेव्हा शिवसेना स्थापन झाली, 66 साली शिवसेना स्थापन झाली तेव्हा मला आठवतं मी कॉलेजमध्ये नुकताच जायला लागलेलो होतो आणि त्यावेळेला वर्तमानपत्रामध्ये आजचे कार्यक्रम म्हणून एक सदर छापलं जायचं. त्या दिवशी मुंबईत कुठे कुठे काय काय जाहीर कार्यक्रम आहेत त्याची नोंद त्या आज कुठे काय अशा स्वरूपाचं एक सदर, आणि त्याच्यात शिवाजी पार्कात यांची सभा आहे, तिकडे त्यांचा कुठे बैठक आहे, कुठे असे कार्यक्रम, छोटे सार्वजनिक ओपन कार्यक्रम. तर त्यामध्ये एक वाचलेलं मला आठवतं, आज अमुक अमुक वॉर्ड जो आहे त्या वॉर्डचा निवडून आलेला प्रतिनिधी, नागरिक प्रतिनिधी हा त्या विभागाचा दौरा करणार आहे आणि त्या प्रतिनिधीला त्यावेळेला नगरपिता म्हटलं जायचं. इंग्रजीमध्ये तो शब्द सिटी फादर्स असा होता. इंग्रजीमधून त्याचं भाषांतर करताना मराठीमध्ये काउन्सिलर जो होता त्याला नगरपिता म्हटलं जायचं. आणि पहिल्यांदा 68 साली शिवसेनेची निवडणूक पहिली जी झाली महापालिकेची, त्यामध्ये बोलताना बाळासाहेबांनी हे कोण बाप लागून गेलेत का, निवडून आपापल्या वॉर्डातून जे येतात ते काय शहराचे आणि मुंबईचे बाप झालेत का? अजिबात चालणार नाही. शिवसेनेचा जो जो काउन्सिलर म्हणून निवडून येईल त्याला नगरपिता म्हणता कामा नये, त्याला नगरसेवक म्हणा. तो शहराचा सेवक असला पाहिजे, शहराचा नोकर असला पाहिजे. राजा म्हणून त्याने काम करू नये, मालक म्हणून त्याने काम करू नये. त्याने आपापल्या वॉर्डातल्या आणि एकूण मुंबईच्या नागरिकाची सेवा केली पाहिजे आणि म्हणून त्याला नगरसेवक म्हटलं जावं. हा शब्द बाळासाहेबांनी सुरू केलेला आहे. शिवसेना निवडणुकीत येण्यापूर्वी आज ज्याला नगरसेवक म्हणतात त्याला शहराचा बाप म्हणजे नगरपिता म्हटलं जात होतं. तो शब्द बदलून त्याला शहराचा बाप नाही, शहराचा मालक नाही, तर शहराचा नोकर, महानगराचा नोकर, जनतेचा, मतदाराचा नोकर बनवण्याची प्रक्रिया बाळासाहेबांनी सुरू केली. आणि आज त्यांच्याविषयी आम्ही निष्ठावान आहोत, आम्ही त्यांच्या वारसांविषयी निष्ठावान आहोत. आणि म्हणून मुंबईत नगरसेवक व्हायचं असेल तर त्याला ठाकरेंचा सेवक असलं पाहिजे असं म्हणताना तुम्ही बाळासाहेबांच्या या थोरवीवर बोळा फिरवून टाकलेला आहे. ज्यांनी कोणी केलं त्यांनी जाणीवपूर्वक केलं असं मी अजिबात म्हणत नाहीये. हा उतावळेपणातून झालेलं अनवधान आहे आणि त्याचं कारण सुद्धा आहे, बाळासाहेबांचे सुपुत्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, त्यांचे पुत्र किंवा बाळासाहेबांचे नातू आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे असतील, यांनी बाळासाहेबांच्या नंतरच्या काळात गेल्या 12-13 वर्षात ज्या प्रकारची शिवसैनिकांना, बाळासाहेबांच्या अनुयायांना वागणूक दिलेली आहे, त्यातून एक चित्र तयार झालं की शिवसैनिक किंवा शिवसेनेचा अनुयायी म्हणजे ठाकरेंच्या घरचा चाकर आहे, खाल्लेल्या मिठाला जागा, कारण तुम्ही आमचे सेवक आहात. ही मनोधारणा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या आजच्या परिवारातून जनमानसात बिंबवली गेली. त्याची उमटलेली ही प्रतिक्रिया म्हणजे ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक.
बाळासाहेबांनी शिवसेना उभी करताना जनमानसात कुठली भावना निर्माण केली होती, शिवसेनेविषयी आस्था, आपुलकी निर्माण केली होती. नुसता मतदार, शिवसेनेचा निष्ठावान मतदार किंवा बाळासाहेबांची किंवा शिवसेनेची व्होट बँक अशी काही संघटना बाळासाहेबांनी उभी केली नव्हती. शिवसेनेविषयीची आस्था म्हणजे घरोबा होता. बाळासाहेब हे कुटुंब प्रमुख आहेत आणि इथल्या प्रत्येक नागरिकाची, मत देणाऱ्या प्रत्येक मतदाराची आस्थेने काळजी घेणारा वडीलधारा माणूस, ही एक प्रतिमा बाळासाहेबांनी निर्माण केली होती. ती प्रतिमा आज उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या परिवाराने कुठे आणून ठेवली त्याचं प्रतिबिंब त्या पोस्टरवर पडलेलं दिसतं. तुम्ही उठता सुद्धा आम्ही इतकं दिलं, आम्ही इतकं दिलं, आम्ही इतकं दिलं, तरी नमक हरामी झाली, गद्दारी झाली असं म्हणता. तेव्हा जनभावना, तुमचे निष्ठावान म्हणून जे चाकर उरलेले आहेत त्यांना स्वतंत्र अस्मितेचा बाणा, स्वाभिमान दाखवणारे हे गद्दार वाटायला लागले. बाळासाहेबांनी आपल्या शिवसैनिकांना अभिमान स्वाभिमान शिकवला आणि त्या शिवसैनिकाला चाकर, नोकर आणि गुलाम बनवून टाकणारी मानसिकता उद्धव ठाकरेंच्या कालखंडात आणली गेली. त्याचं प्रतिबिंब या पोस्टरवर पडलेलं आहे. पण तरीही मी म्हणेन की ज्यांनी कोणी असं पोस्टर लावलं त्याला ही कल्पना सुचली, त्याने निदान कुठच्या तरी शिवसेनेच्या आजच्या प्रमुख वरिष्ठ नेत्याला, कार्यकर्त्याला विचारायला पाहिजे होतं की नगरसेवक हा शब्द आला कुठून? सेवक आणि नगरसेवक म्हणजे काय? मला आठवतं त्याप्रमाणे दसरा मेळावा 1966 शिवसेनेचा जो पहिला मेळावा शिवाजी पार्कवर झाला, त्यासाठी जी काय मोजक्या प्रती छापलेली आमंत्रण पत्रिका होती बाळासाहेबांनी काढलेली, त्यावर त्यांनी बाळ ठाकरे महाराष्ट्र सेवक असं नाव लिहिलं होतं, शिवसेना प्रमुख असं सुद्धा नव्हतं. बाळासाहेबांनी स्वतःला लावलेली जी उपाधी होती ती महाराष्ट्र सेवक अशी होती आणि सेवक या भावनेतून निर्माण झालेली जी संघटना होती त्याचा प्रमुख म्हणून शिवसेना प्रमुख. त्यामुळे शिवसेना म्हणजे महाराष्ट्र सेवक, ठाकरेंचा सेवक म्हणजे नगरसेवक नाही, ठाकरेंचा सेवक म्हणजे शिवसैनिक नाही. आणि म्हणून मग ज्या वेळेला राजकारणाच्या विरोधात बोलणारी संघटना स्वतः निवडणुकीच्या आखाड्यात उतरली किंवा बाळासाहेबांनी उतरवली, तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं असेल तर नगरपिता हा शब्द बदलला, शहराचा बाप हा आशय बदलला आणि जनतेचा, नगराचा, नागरिकाचा सेवक तो नगरसेवक ही उपाधी दिली. त्याला आज उद्धव ठाकरेंच्या निष्ठावंतांनी ठाकरेंचा सेवक करून टाकवलं. इथे तुम्हाला कळतं की चक्र किती उलटी फिरलीत. का बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा दबदबा संपला? त्याचं कारण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सवंगड्यांनी, त्यांच्या आतल्या गोटातल्या गोतावळ्याने शिवसैनिकांना ठाकरे परिवाराचा सेवक ही मानसिकता घडवण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही पक्षाचे किंवा सत्तेचे तुम्ही गुलाम नाही आहात, तुम्ही स्वाभिमानी आहात, स्वाभिमानी मराठी माणूस आहात. हे बिंबवत जनमानसावर बिंबवून जी शिवसेना उभी राहिली ती शिवसेना उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी कुठे आणून ठेवली त्याचं प्रतिबिंब या पोस्टरमध्ये पडलं होतं. आणि म्हणून हा अख्खा विषय जुना इतिहास ढवळून सांगावा लागला की नगरपिता नाही रे बाबा, नगरसेवक. आणि नगरसेवक हा स्वाभिमानी असावा लागतो. तो आपल्या वॉर्डातल्या मतदाराशी, आपल्या मतदाराशी, आपल्या पाठीराख्यांशी, आपल्या अनुयायांशी निष्ठावान असावा लागतो. ही बाळासाहेबांची शिकवण होती. ती आज कुठे येऊन टेकली त्याचे परिणाम आपण बघतोय. की आता परत एकदा निवडणूक महापालिकेची झालेली आहे. 68 पासून किती वर्ष झाली बघा. आणि उद्धव ठाकरेंना त्या महापालिकेच्या निवडणुका लढवण्यासाठी काँग्रेसच्या समोर कटोरा घेऊन उभं राहावं लागतंय. 1968 निवडणूक, पहिली निवडणूक मुंबई महापालिका बाळासाहेबांनी लढवली, ती काँग्रेस विरुद्ध होती. तेव्हा BPCC म्हणजे बॉम्बे प्रदेश काँग्रेस कमिटी, त्याचे अध्यक्ष होते हफीज खान. त्याच्या विरुद्ध बाळासाहेब रान उठवत होते. हफीज खान हा काँग्रेसचा, मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष होता. त्यावेळची कार्टून्स मला अजूनही आठवतात. मार्मिकमध्ये आलेली कार्टून्स, व्यंगचित्र ही शिवसैनिकांनी मुंबईच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात भिंतीवर रंगवलेली होती. त्यातला सगळ्यात मोठा खलनायक हफीज खान दाखवला होता. आणि त्याच निवडणुकीत काँग्रेस विरोधामध्ये किल्ला लढवताना बाळासाहेबांनी काँग्रेस विरोधातला सगळ्यात मोठा आणि प्रमुख आणि नवा विरोधी पक्ष म्हणून शिवसेना उभी केली. ती बाळासाहेबांची शिवसेना आज निवडणुका आणि सत्तेची खुर्ची जिंकण्यासाठी त्याच काँग्रेस पक्षासमोर गयावया करताना दिसते. तेव्हा तो शिवसैनिक लाचार का आहे कळतं. त्यांचा पक्ष प्रमुखच निवडणुका जिंकण्यासाठी लाचार झाला असेल आणि आपल्या पित्याच्या सगळ्या इतिहासावर बोळा फिरवत असेल तर त्या बाळासाहेबांच्या मुलाशी एकनिष्ठ असलेला शिवसैनिक स्वतःला उद्धव सेवक मानत असेल आणि काँग्रेस समोर लाळघोटेपणा करण्यालाही निष्ठा समजत असेल तर यापेक्षा वेगळं पोस्टर आलं नसतं. असो मित्रांनो, नगरसेवक शब्दाचा जनक कळावा म्हणून हा विषय केला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.